महादेवाच्या पिंडीवरी वाहते मी दुधाची धार, उपवास करीते मी श्रावणातला सोमवार, उपवास करीते मी श्रावणातला सोमवार. महादेवाच्या पिंडीवरी वाहते मी दुधाची धार, उपवास करीते मी श्रावणातला सोमवार, उपवास करीते मी श्रावणातला सोमवार. महादेवाच्या पिंडीवरी वाहते बेलफूल मिहार, उपवास करीते श्रावणातला सोमवार, उपवास करीते श्रावणातला सोमवार. महादेवाच्या पिंडीवरी वाहते मी दुधाची धार, उपवास करीते मी श्रावणातला सोमवार.